हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि <laughs> आज विकायला आलो होतं आमच्या इथं, तर हे मी घेतलं मेथी वॉटर. खूप दिवस झाले मेथी वॉटर मी पित नाही आहे. सो हे पाण्यात टाकते आणि प्यायसाठी घेतलं. आणि हे केसांना लावते मी उकळून आणि हे करून. हे कारळ भाजीसाठी छान भाजी बनते कारळाने. आमची टकलू राम ते खेळायली त्याला. टी व्ही चालू आहे, जवानमधलं सॉन्ग चालू आहे, चाललं पहा ना. पाठीमागं पण वरनं चालू. काल सांडाय बनवल्या, काल शूटिंग घ्यायची होती पण आई होती तोपर्यंत मी शूटिंग नाही घेतली. म्हटलं आईला अनकम्फर्टेबल वाटाय नको आपल्या शूटिंगमुळं. तर आईने मी काल ह्या सांडाया बनवल्या. आता याला पण एका डब्यात सेट करायचे, सो ते मी करून घेते. इथे आमचं प्राच पिल्लूनी फरची पुसली. आरून या दोघी बसल्या आता. इकडे भांडे वगैरे राहिले घासायचे, मी घासत होते, आरू रडायला लागली, मधातच ठेवून आले. तेवढे घासले, बाकीचे अर्धे राहिले घासायचे, आता घासते. गॅस ओटा ते घासून घेतला. हे असं आवरलं थोडं थोडं किचन. इथं भांडे वगैरे झालेले, वाडा वगैरे धुवून घेतला आणि आता राहिले कपडे फक्त. आम्ही इथं केली कुटक्याची तयारी, आता बनवणार आहे आम्ही कुटके. तर थोडेसे शेंगदाणे पण भाजत टाकले, कुटके बनवून घेणार आहे आता. आमचे कुटके इथं रेडी आहे, कढी पण आहे, थोडं गवार आहे, ते खातो. आणि जेवता जेवता रोज हास्य जत्रा पाहतो. रुटीनच झालं आमचं, कधी तारक मेहता किंवा हास्य जत्रा या दोनच पाहतो आम्ही. मस्त जेवतो आता, नाश्ता करतो. आरूबाईला कोरडाया तळ्या. आरूबाई विलसा नाव काही खात नाही, नुसतं ते पुढे पडतात इथं तिथं तिथं. मग हे घरचं स्नॅक तळलं आता. कुरडाय तळी तिला खायली, मन लावून खायली चांगलं. खाय आरू, आ सांडू नको आ. हा खा.
उचलते.
प्रणय तेच उलट करून आईनी आणि मी सांडाया केल्या. मी खिशी घेऊन देत होते, आईनीच लाटल्या. आई गेले आता, आईला कॅमेरा समोर वेगळं वाटन म्हणून मी आई होत्या त्यावेळेस व्हिडिओ नाही केली. आईला करमत नाही, आईला काम पाहिजे. आईचं म्हणणं इथं काय काम आहे. आई गेल्या आता गावाकडे. इथं भरून ठेवते पूर्ण मी.
द पिठाच्या गिरणीतून दळून आणल्यामुळे ना थोडे लालसर आले. हे पहिले केलेले आहे मी, तर पहिले जरा वेगळ्या गिरणीतून आणले होते, जिथं फक्त तांदूळ आणि हेच दळतात आपलं पापडाचं तिथं. आणि हे गिरणीतून आणले तर गव्हाचा घास आला की काय, थोडे लालसर आले. तळून बघू आता संध्याकाळी. खिशी घेताना आहे ना बरोबर जेवढं एक ग्लास पीठ असलं ना तर एकच ग्लास पाणी घ्यायचं आणि थोडंसं मीठ, तेल टाकायचं थोडंसं, थोडंसं अगदी थोडासा खाण्याचा सोडा खिशी घेताना. आणि मीठ आपल्या समज पाण्याचं प्रमाण पाहून मीठ टाकायचं, अर्धा चमचा असं छोटा चमचा. आणि मग त्या पाण्याला उकळी आली की बरोबर एक एकच ग्लास पीठ टाकायचं. बघा आरू पण मला हेल्प करायली, तोडायली. <laughs> आरू तोडू नको ना आपले पापड. हा टाक टाक याच्यात टाक. हा तोडू नको. हा हा तोडू नको ना तसं. तोडायली पण टाकू पण लागायली आणि तोडायली पण. बाजूला गहू टाकले की काय गच्चीवर नुसते सोनकिडे यायले, पूर्ण घरात सोनकिडे.
किती करायचे?
बँकेत थोडंसं काम होतं, जाऊन आलो, पैसे काढायचे होते. पप्पाचे काय तरी पीक विम्याचे का कशाचे पैसे भरले होते म्हणतात ते पप्पा.
तर त्याचे पैसे आले होते, पैसे काढले, आंबा आणले, केसर आंबा एकशे वीसने भेटले. त्या दिवशी आंबे इतके शोधले, बिलकुलच चांगले आंबे नव्हते. आज छान भेटले. असे पिवळे पिवळे आंबे असले ना तर छान आमरस होतो म्हणजे. आणि मला तर असं जास्त पिकलेल्या आंब्याचा छान असा नॅचरल रस करायला आवडतो, पण यांना नाही आवडत, यांना आवडतो मिक्सरमधला. ते नॅचरल याच्यात छान असे गुथे गुथे येते ना, छान लागतो ते रस. आणि एक टरबूज आणलं, टरबूज भारी म्हणजे लाल तर चांगलं दिसलं, मला नाही आवडत <laughs> पण श्रुतीला आणि यांना बऱ्यापैकी टरबूज आवडतो. इतकी भाप निघाली त्याच्यातून पण. एवढं घेईपर्यंत स्कूटीचं शीट आहे ना एवढं गरम झालं, मग आता साडीमुळं नाही चटका लागला, पण प्राचीला लगेच पातळ आहे ना, तिला लगेचच चटका लागला. केळी आणि आमच्या आरूची फेवरेट आहे केळी, एक केळ तर ती कसं पण खाते. एवढं फ्रूट आणले फक्त येताना, तेवढं प काम करून आलो. <laughs> ऊन इतकं ऊन आहे बाहेर, सनस्क्रीन पण नाही लावली मी तर, काहीच नाही. आरूला तिकडं सोडलं होतं म्हणून घाई घाई तशीच निघाले. आता संध्याकाळी बघू, आता मूड झाला तर आमरस आज करण, नाही तर उद्या करण. पण आता भाजीला पण काही राहत नाही आणि सीझनेबल फ्रूट आहे सध्या, स्वस्त आहे आंबे. हापूस तर ऐंशीच होता, हा एकशे वीसने आणला मी. हापूस ऐंशी होता. पुन्हा कोणता एक ते दशेरा, दशेरा का काय जात एक, ती पण शंभर होती ती. हापूस छान होता, याच्यापेक्षा पिवळे होते ते पण, पण काय त्याच्यावर मूड नाही झाला काय माहिती. केसर जवळ उभं राहिले मग केसरच घेतले. हापूस पण छान होता, एकदम पिकलेला छान होता. चला
थांब.
हातात दे तिच्या, खाईन ती. थोडं थोडं खाय आरू. हे छान नसलं दिसत तरी छान इफेक्ट देणार आहे, कारण यात हळदी पावडर आणि दूध घ्या तुम्ही किंवा रोज वॉटरही चालतं. मुलतानी माती असेल तर मुलतानी माती ॲड करा, किंवा अजून राईस फ्लॉवर जर असेल तर ते ॲड करा, किंवा राईस तुम्ही पाण्यात टाकून ठेवू शकता आणि त्याचं एक घंटा ठेवायचं आणि त्याचं ते पाणी पण यूज केलं ना तर ते पण खूप इफेक्टिव्ह असतं. पण आज माझ्याकडे जे अवेलेबल आहे त्यात मी लावते. हळदी आहे ना खूप अँटीबॅक्टेरियल असते, अँटी इन्फ्लेमेटिव्ह प्रॉपर्टी त्याच्यात असतात, त्याच्यामुळं हे छान जरी नसलं दिसत ना तरी चेहऱ्यावर इफेक्ट मात्र खूप छान करतं. त्याच्यामुळं असं काही ना काही आपण लावायलाच पाहिजे. मान पण खूप टॅन झाली, इकडे पण लावून घेणार आहे मी. जुने लोक त्यांना काय क्रीम असायचे भारी भारी का काय असायचे, असंच घरगुती ते लावायचे. ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ किंवा तिळाचं ऑइल, स्किनवर ऑइल छान मेंटेनन्स राहा म्हणून तीळ पण जुने लोक आहे ना असं कुट्टा म्हणजे बारीक करायचे तिळाला आणि ते पण लावायचे. मी बदाम पण आहे ना असं माझ्याकडे हे घासायचं पाटा, त्याच्यावर पण एक बदाम आहे ना घासून असं स्किनला लावतो, त्याने पण खूप छान इफेक्ट होतो बरं का. जायफळ, जायफळनी पण काय होतं, जे पिंपलचे स्पॉट सोडलेले आहे ना तुमच्या चेहऱ्यावर ते कमी होतात. आरूला वाटायला मी काय लावायले म्हणून मम्मा मम्मा करायली. <laughs> तुला लावायचं आरू, तुला लावायचं का? छान गोरी गोरी होईन आरू. आ लहान बाळाला पण लावू शकतात, काही त्याचं बॅड इफेक्ट नाहीये, त्याच्यामुळं लहान बाळाला पण तुम्ही लावू शकता. ओ झालं बघा, वॉश केल्यावर असा ग्लो आलाय मस्त. आल्या आल्या मला खूपच स्किन अशी टॅन दिसू लागली, तर मी लगेच रेमेडी ट्राय करून टाकली. मला केळीची साल पण लावायची होती, आज केळी आलीच आहे घरात म्हटलं तर, पण आता संध्याकाळी लावा. केळीची साल आहे ना, काय करायचं याला असं कट करून घ्यायचं, अशी एवढी एवढी कट करून घ्यायची आणि ती स्किनला आहे ना चांगली अशी रब करायची आणि मग वॉश करायची. छान असते, थंड लागतं आणि स्किनला पण खूप बेनिफिट आहे. केळीची साल मी लावत असते नेहमी, छान त्याला सगळं डीप क्लीन होऊन जातं तुमचं. छान त्याला आहे ना पूर्ण डर्ट काही तुमच्या स्किनवर असेल ना तर त्या केळीच्या सालीला आहे ना पूर्ण चिटून येतं.
आलिया भटचं मी ऐकलं होतं कपिल शर्मा शोमध्ये की ते आलिया भट की जान्हवी कपूर, जान्हवी कपूर बहुतेक, तर ते फ्रूट खाते आणि फ्रूट चेहऱ्याला पण लावते. तर ही जुनी स्ट्रॅटेजी आहे. फ्रूट बी बीटरूट, पपया, टोमॅटो, आलू स्टार्च, आपण हे फ्रूट जे पण चेहऱ्याला लावतो ना, त्याने काय होतं, त्यात जो नॅचरल गोडवा असतो ना, त्याने आपली स्किन छान क्लीन व्हायला मदत होते. तर फ्रूट मी पण घरात जे फ्रूट आलं ना ते खिसून लावते चेहऱ्याला. तसं लावावं नसेल वाटत तुम्हाला तर तुम्ही बेसन पीठ थोडंसं ॲड करून लावले फ्रूट तरी छान इफेक्ट होतो. सेब सेबसुद्धा मी लावते, सेबने पण छान होतो. तर मंडळी आजचा ब्लॉग मी इथंच संपवते.
ए चपाटी.
ब्लॉग आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.
बाय.